ही दृश्य आहेत घाटकोपर येथील. सोमवारी आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्याने अनधिकृत होर्डिंग थेट पेट्रोल पंपवर आदळलं. तब्बल चौदा जण या दुर्घटनेत मृत पावले, तर त्रेचाळीस जण अद्यापही गंभीर जखमी आहेत. यानंतर हे होर्डिंग नेमकं कोणाचं, अनधिकृत असूनही होर्डिंग का हटवलं नाही, परवानगी कुणी दिली, असे सवाल उपस्थित होत आहेत आणि या संपूर्ण घटनेला राजकीय वळणही प्राप्त झालंय. यावेळी एक नाव सातत्याने समोर येतंय ते म्हणजे भावेश भिंडे. Ego media private limited company अंतर्गत हे महाकाय विशाल होर्डिंग लावण्यात आलं होतं. याची परवानगी दोन हजार एकवीस मध्ये घेतली खरी, मात्र प्रशासनाचे नियम धाब्यावर मारून होर्डिंगच्या आकारमानाचं उल्लंघन करण्यात आलं आणि इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे मालक आहेत भावेश भिंडे. चाळीस बाय चाळीस फूट ऐवजी तब्बल भलं मोठं होर्डिंग पेट्रोल पंप शेजारीच उभं केलं आणि अशाच प्रकारे आणखी तीन होर्डिंगही याच परिसरात लावण्यात आले. या घटनेनंतर भावेश भिंडे हे फरार आहेत, तर समोर आलेल्या माहितीनुसार भावेश भिंडे यांचे राजकीय संबंधही जोडले जात आहेत. उद्धव ठाकरे, खासदार अरविंद सावंत यांच्यासोबतचे फोटो भाजप नेत्यांकडून पोस्ट केले जात आहेत. तसेच भावेश भिंडे यांनी दोन हजार नऊ मध्ये मुलुंड विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली होती. यावर ठाकरे सरकारच्या काळात पोलीस आणि रेल्वे हेडक्वार्टर घरांसाठी राखीव असलेली जागा ही अनधिकृतरित्या देण्यात आली असा दावा करत किरीट सोमय्या यांनी पत्रकार परिषद घेतली आणि ठाकरे सरकारवर याचं खापर फोडलंय.
काल घाटकोपर येथे बी पी सी एल महाराष्ट्र पोलीसचं जे पेट्रोल पंप त्यावर ॲडव्हर्टाइजमेंट होर्डिंग पडलं, आठ मृत्यू, सहा डझन जखमी. या प्रकरणाचा तपास उच्चस्तरीय एस I T द्वारा करावा अशी मागणी मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. ह्या पेट्रोल पंपला, या बेकायदेशीर होर्डिंग्सला ही जे जमीन आहे ही ताब्यात देण्याच्या सगळ्या घटना एक जानेवारी दोन हजार वीस ते एक मार्च दोन हजार बावीस दरम्यानचा आहे.
मुंबई महानगरपालिकेने अपघातग्रस्त होर्डिंग या जमिनीवर उभं केलं होतं. ती जमीन आपल्या मालकीची नसल्याचं सांगत हात वर केलेत. ही जमीन रेल्वे पोलिसांच्या अखत्यारीत येत असल्याचा दावा मुंबई महानगरपालिकेने केलाय. तर होर्डिंग रेल्वेच्या जमिनीवर नव्हतं, या प्रकरणाशी भारतीय रेल्वेचा कोणताही संबंध नाही असं रेल्वेने म्हटलंय. मात्र पेट्रोल पंपवरील रेव्हेन्यू असेल किंवा होर्डिंगमधून मिळणारा रेव्हेन्यू असेल याचा काही भाग रेल्वे प्रशासनाला जात होता आणि याची सर्व जबाबदारी आता रेल्वे प्रशासनावर येऊन ठेपलेली आहे. या प्रकरणामुळे अनेक गौप्यस्फोट आणि खुलासे समोर येत असल्याचंच दिसून येत आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.